मित्रांनो नमस्कार. आणि आजचा व्हिडिओ आहे कीर्तनाचा. तर अ, माझ्या मित्राने आग्रह केला होता की आमच्याकडे आज कीर्तन आहे, कारण अ, त्याचे वडिलांचा अकस्मात अ, मृत्यू झाला आणि त्या चार पाच दिवसानंतर त्याने कीर्तन ठेवलं आहे. भिवंडीचं कीर्तन आहे, खारबावचं, आणि कीर्तनकार आहेत अ, प्रीतीताई. तर अ, आपल्याला खूप आवडेल, कारण अ, त्यांचं नाव आहे कीर्तनमध्ये. तर अ, आपण आता जाणार आहे त्यांच्या आग्रहास्थ आज व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकणार आहेत आपण, कारण अ, ते म्हणाले की जर यूट्यूबवर टाकले तू तर आम्ही कधीही पाहू शकतात आहे. आणि त्यांच्या वडिलांना ही श्रद्धांजली माझ्याकडून म्हणून मी ही व्हिडिओ बनवून आज माझ्या चॅनलवर टाकत आहे. तर आपल्या भागात माझ्या मते तरी यावेळेला प्रथमच असेल. तर आपण माझी व्हिडिओ पूर्ण पहा आणि कीर्तन आवडल्यास नक्कीच कीर्तनासाठी लाईक शेअर करा. सब.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. जन्म मृत्यूची आलाटी झळंबती या सृष्टी ते देखून या पोटी ऐसे झाले. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संगीतमय प्रवचन रूपी सेवेकरिता निवडलेली ओवी श्री संत ज्ञानोबाराय यांच्या ज्ञानेश्वरीतील असून ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील सत्याऐंशीव्या क्रमांकाची ही ओवी असून ह्या ओवीद्वारे संत ज्ञानोबाराय म्हणतात, जन्म मृत्यूची आलाटी. जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणसाला, प्रत्येक मानव प्राण्याला ह्या मृत्यू लोकातून मात्र जायचंच आहे. म्हणजेच जन्म आणि मृत्यू ह्या दोन्ही लाटांमध्ये सारख्या सारख्या आपल्याला गटांगल्या खाव्या लागणार आहेत. म्हणजे जो जो मनुष्य प्राणी जन्माला आला ना माई बापांनो, तो तो मनुष्य प्राणी एक ना एक दिवस जाणार आहे. जो जन्माला आला तो मरणार आहे, जो मरून निघून गेला तो पुन्हा जन्माला येणार आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, जन्म मृत्यूची आलाटी झळंबती या सृष्टी ते देखून या पोटी ऐसे झाले. पण त्यात कुणाचं मरण केव्हा हे मात्र निश्चित सांगता येत नाही.
आज आपण या ठिकाणी कोणत्या कारणानं जमलो आहोत तो अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजेच असा की आपल्या गावातील, आपल्या या घरातील कैलासवासी स्वर्गवासी प्रभाकर बाबा असतील आणि प्रभाकर बाबा आत्माराम भोईर यांच्या जाण्यानं या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच त्यांचा हा परिवार असेल, त्यांच्या पश्चात सुपुत्र, दोन्ही सुपुत्र, त्यांच्या सुकन्या, त्यांच्या सुना, नातवंड पतवंड, त्यांच्या पत्नी असतील आणि असा हा सगळा परिवार. आणि या परिवारातून या प्रभाकर बाबांचं अचानकपणे आज जाणं झालेलं आहे. आणि म्हणून मायबापांनो, ईश्वर सत्य पुढे कुणाचं चालत नाही. त्याच प्रभाकर बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली, सुमनांजली अर्पण करण्याकरिता सर्व भोईर परिवाराने हा गोड असा संगीतमय प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला असावा. सर्व परिवाराचे मी मनापासून आभार व्यक्त करेल आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करेल. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांची जीवन जगत असताना माई बापांनो, प्रत्येकाला ह्या विश्वातून, ह्या जगातून जायचंच आहे. पण जायच्या आधी आपलं जीवन कसं असलं पाहिजे हे थोडक्यात सांगून जाईल. बघा, आमचे संत महात्मे म्हणतात की बाबांनो, हे जीवन जगत असताना इतकं सुंदर जीवन जगा, इतकं सुंदर जीवन जगा, इतकं सुंदर जीवन जगा की आपण गेल्याची वार्ता गावातल्या लोकांच्या कानावर पडली रे पडली की त्याला दुःख झालं पाहिजे. तुका म्हणे एका मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सरे. उत्तमाचे उरे कीर्ती मागे, उत्तमाचे उरे कीर्ती मागे, हो हो हो, उत्तमाचे उरे कीर्ती मागे, उत्तमाचे उरे कीर्ती मागे, येरती माईका दुःखाची जणीते, येरती माईका दुःखाची जणीते, येरती माईका दुःखाची जणीते, येरती माईका दुःखाची जणीते.
जीवनामध्ये आपलं जीवन कसं असलं पाहिजे बघा, की जे उरायला पाहिजे ते मात्र आज उरत नाही, जे सरायला पाहिजे ते सरत नाही. पाठीमागं काहीतरी उत्तम म्हणजे चांगली कीर्ती राहिली पाहिजे. अरे तो इतका चांगला होता, इतका चांगला होता की गोरगरिबांच्या मदतीला धावून जायचा. की एखादा घरातला मनुष्य निघून गेला, की आपला बाप तर निघून गेला, आपल्या जीवनातले बाबा निघून गेले, आपले वडील घेऊन निघून गेले, निदान बाबांच्या नावानं एखादं ज्ञानदान तरी आयोजित केलं पाहिजे की जेणेकरून ह्या जगाला, ह्या विश्वाला, ह्या समाजाला जीवनातला बाप काय असतो हे तरी कळेल. बाबांनी आपल्यावरती जे काही संस्कार केले, कुठेतरी संस्काराची जाणीव विनोद दादांनी आणि प्रवीण दादांनी ठेवली असावी. पण आई वडिलांच्या उपकारातून उतराई होण्याचं एकमेव साधन म्हणजे ज्यावेळी ते आपल्या जगातून निघून जातात, आपल्याला सोडून निघून जातात, त्यावेळी मात्र त्यांच्या नावानं अन्नदान केलं पाहिजे, त्यांच्या नावानं ज्ञानदान केलं पाहिजे, त्यांच्या नावानं पिंडदान केलं पाहिजे. मग ते वस्त्रदान असो किंवा द्रव्यदान असो, अनेक प्रकारचे जे दानाधिकारी आहेत ते आई वडिलांच्या नावानं केले तर ते आई वडील काय करतात? आई वडील म्हणजे चालतं बोलतं दैवत. त्या चालत्या बोलत्या दैवताला आपण मानलं पाहिजे, त्यांचा सांभाळ केला पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. कारण चालतं बोलतं दैवत का म्हणतात, तर या जगामध्ये, ह्या विश्वामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, आहेत की नाही? तेहतीस कोटी दैवतांना आपण मानतो, त्यांची पूजा अर्चा करतो. त्या परमात्म्याच्या अखंड स्वरूपाचं दर्शन घेण्याकरिता आपण पायी पंढरपूरला जातो, काशीला जातो अथवा गयेला जातो. पण माझ्या जगाचा मालक, विश्वाचा मालक, पंढरीचा पांडुरंग, विटेवरचा मालक म्हणेल, अरे बाबा पायी पंढरपूरला नाही आलास तरी चालेल का? तुला चालतं बोलतं दैवत निर्माण करे करून दिलं आहे घरात. ती मातृपितृ भक्ती कर. ती मातृपितृ भक्ती जेव्हा श्रेष्ठ ठरेल, माझ्याकडे येण्याची आवश्यकता आवश्यकता भासणार नाही. म्हणून बघा, आई वडील हे चालतं बोलतं दैवत आहे. आपल्या जगातून एकदा काही निघून गेले की ते आपल्याला कधीच पाहायला मिळणार नाही. त्यांना पाहायची जर इच्छा झाली तर फक्त आपण फोटोमध्येच पाहू शकतो. त्या आई वडिलांचा मुला सांभाळ करतो. पैसा आपण किती जरी कमवला, एका हातानं कमवल्यानंतर दुसऱ्या हातानं त्या त्या मार्गाने निघून जाणार आहे. पण जोपर्यंत त्या आई वडिलांचं पिकलेलं पान आहे ना, जोपर्यंत ते गळून पडत नाही ना, तोपर्यंत त्यांना आनंदानं वाढवा, आनंदानं त्यांना प्रेम द्या. आज प्रेम करणारे प्रभाकर बाबा, आज माया करणारे प्रभाकर बाबा आज आनंद देणारे प्रभाकर बाबा, लेकरा बाळांशी चांगलं प्रेमानं बोलणारे प्रभाकर बाबा मात्र या भोईर परिवारातून निघून गेले. परिवार मात्र बाबा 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 म्हणून हाक मारतोय, पण गेलेला बाप मात्र पुन्हा येऊ शकत नाही. कुठेतरी लेकी रडतात, या ना बाबा, या ना बाबा, पण बाप येऊ शकत नाही. लेकीना माहेरात आल्यानंतर बाबांना पाहायची इच्छा होते, पण आता फक्त फोटोच पाहू शकतो. कुठेतरी लेक विचार करेल की ज्या ज्या वेळी या माहेरात यायची त्या त्यावेळी बाळा तू कशी आहेस, अनेक प्रकारचं आमच्यासोबत चर्चा करणारे, गप्पा करणारे आमचे बाबा. लेक येणार आहे म्हणून आमची वाट पाहणारे आमचे बाबा अंगणामध्ये बसायचे, फोन करायचे, बाळा तू कुठे आहेस, येणार आहेस ना, ट्रॉफिक लागली नाही ना, रस्त्यामध्ये काही अडचण तर नाही ना. अनेक प्रकारचे विचारपूस करणारे हे बाबा मात्र निघून गेले. आता कुणाकडे पाहणार आणि कुणाकडे पाहून बाबा म्हणून हाक मारणार. आज वत्सला आईच्या कपाळावरचं कुंकू नाहीसं झालं. त्या देवाला साकडं घालत असतील, त्या पांडुरंगाला म्हणत असतील, काय रे देवा, काय मी कर्म केलं असावं, जीवनामध्ये काय कुठेतरी वाईट वागली असावी की माझ्या कपाळाचं कुंकू एवढ्या लवकर हिरावून घेतलंस. माझा कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, माझा कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एका एकी आले हवा, एका एकी आले हवा, विझला माझ्या मायेचा दिवा, हो हो हो, विझला माझ्या मायेचा दिवा, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून. अशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, अशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, असं विपरीत झालं सार कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार माझ्या राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार माझ्या राणीचा दरबार. चिमन पिलांनो खुशीतल्या करीन तुम्हावर माया, चिमन पिलांनो खुशीतल्या करीन तुम्हावर छाया. काळजातल्या ममतेची तू करीन तुम्हावर छाया. जरी कोसळले आभाळ, रे कोसळले आभाळ, न पुन्हा नवा अवतार, होता सोन्याचा संसार माझ्या राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार माझ्या राणीचा दरबार, माझ्या राणीचा दरबार, माझ्या राणीचा दरबार. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा, राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा, माझ्या नशिबासवे बोलती तुझ्या हातच्या रेषा, माझ्या नशिबासवे बोलती तुझ्या हातच्या रेषा. काराणीच्या डोळ्यातून दाटून आले पाणी, काराणीच्या डोळ्यातून दाटून आले पाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. आ अशा प्रकारे विशाल घरदार, इथं सर्वच राहणार सार, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसार पायी. तुम्ही म्हणशाल पैसा अडका, सगळं इथंच राहणार बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिणाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. वत्सलाईंशी कधीच इच्छा होणार नाही की या संसारात काहीतरी रंग भरावे. जे काही करत होतो ना आम्ही दोघे, ते आमच्या लेकरा बाळांकरिता, आमच्या मुलांकरिता, नातवंडांकरिता, लेकींकरिता. कुणाकडे पाहून जीवन जगावं हे दुःख जे वत्सलाईंच्या पदरामध्ये पडलं, जे संकट वत्सलाईंच्या माथ्यावरती ओढावलं, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती माझा परमात्मा वत्सलाईंना निश्चितच देईल. माझ्या परमात्म्याला सुद्धा मी हाक मारून सांगेल, त्या जगदंबा मातेकडे मी प्रार्थना करेल की प्रभाकर बाबांचा उद्या परवापासून जो काही प्रवास सुरू होईल त्या प्रवासासोबत त्या प्रवीण दादांनी, विनोद दादांनी, सुवर्णाताईंनी, तसेच निकिता ताई, काजल ताई, त्यांच्या सुना असतील, हे सगळ्या परिवाराने या प्रभाकर बाबांच्या नावानं जे ज्ञानदान आयोजित केलं, त्या ज्ञानदानाची पिशवी, पुण्याची पिशवी, पुण्याचा वाटा प्रवासासोबत असू दे, प्रभाकर बाबांजवळ पोचू दे आणि परमात्म्याच्या चरणाजवळ जागा प्राप्त होऊ दे, अशी प्रार्थना मात्र मी निश्चित करेल. माय बापांनो, ह्या जगामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळतील. पैसा किती जरी कमवला तरी त्या कमावलेल्या पैशातून अख्खं जग, अख्खं विश्व तुम्ही विकत घेऊ शकाल. पण एकदा त्या जगातून जन्मदाते माता पिता निघून गेले तर ते मात्र विकत घेऊ शकत नाही. म्हणतात ना, ये कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है, लेकिन जिंदगी में कभी माँ बाप मर जाएंगे तो लाखों में नहीं मिलते. हे माँ बाप के दुआ का असर है. आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांचा सांभाळ करा, पावलं पावली, पदोपदी, क्षणोक्षणी त्यांच्याशी प्रेमानं, आनंदानं, मायानं बोलत चला. आई वडिलांना आनंद वाटेल आणि कुठलेच आई वडील कुठल्याच मुलापासून दूर होणार नाही. आनंदानं संसार होईल, आनंदानं कुटुंब सुद्धा टिकून राहील. जन्म मृत्यूची.
या लाटी झडंपती या सृष्टी, ते देखून या पोटी ऐसे झाले. या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या बाराव्या अध्यायातील सत्याऐंशीव्या क्रमांकाची ही ओवी आणि या ओवीवरती एक तास बोलण्याचा प्रयत्न केला असावा.
काय इथं ठेवून दे दोन तीन.
कुटुंबावरती फार दुःख झालं. अचानकपणे बाबांना परमात्म्याचं बोलावणं यावं आणि कुठल्या तरी कारणास्तव बाबांना माझ्या देवाकडे जावं लागलं. सांगायचं तात्पर्य की ईश्वर सत्य पुढे कुणाचं चालत नाही. आमचे संत संत महात्मे सुद्धा म्हणतात की आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. देवाच्या मनामध्ये एकदा आलं तर त्या ठिकाणी तुमचं आमचं काही चालू शकत नाही. राजाचं रंक करायचं कोणाच्या हातात आहे तर त्या देवाच्या हातात आहे. राजाचा रंक रंकाचा राजा, दगडाची माती आणि मातीचा दगड, स्त्रीचा पुरुष आणि पुरुषाची स्त्री, हे सगळं काही करणारा तो परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याच्या सत्तेवरती हे जीवन चाललेलं आहे. त्या परमात्म्याची निश्चितच भक्ती करा. पावलोपावली पदोपदी आपल्या आई वडिलांचा सांभाळ करत राहा. कारण बघा, ज्यावेळी तुम्ही आई वडिलांचा सांभाळ करणार नाही ते आई वडील रडतील आणि रडून म्हणतील, जन्म देऊनी आम्ही पोराला सुख दुःख किती साहिलैर. हा, जन्म देऊनी आम्ही पुराला सुख दुःख किती साहिलैर, आणि लगीन झाल्यावर माई बापू सोडून पोरग वेगळं राहिलं र. अशी अवस्था निर्माण होते. काही करू नसुनी नसुनी आई वडील म्हणतात काय करावं आणि काय राहावं, आमच्या जीवाचं नाही कोणी. ह्या जगामध्ये आमचा कर्तबगार मुलगा होता, आमचा सांभाळ करणारा, हा आमच्याशी प्रेमानं बोलणारा आमचा मुलगा होता, तो सुद्धा दुरावला, तो सुद्धा आज आमचा सांभाळ करत नाही. हे दुःख त्या आई वडिलांना होतो आणि दुःखामध्ये कुठलं तरी टेन्शन झालं की ते आई वडील निघून जातात. म्हणून बघा कुठेतरी हे थांबलं पाहिजे. कारण बघा, ज्यावेळी आपण प्रेम आई वडिलांना देतो, सोबत जाताना ते आई वडील प्रेमच घेऊन जातात. आणि एकदा काय प्रेम घेऊन गेले की लेकरं बाळ त्या आई वडिलांच्या नावाने रडतात आणि रडून रडून काय म्हणतात, कशाला गेले बाबा स्वर्गाला, कशाला गेले बाबा तुम्ही स्वर्गाला, कोण वागवेल तुमच्या या मुलांना, कशाला गेले बाबा स्वर्गाला, कोण वागवेल तुमच्या या मुलांना. तो मुलगा म्हणतो, बाबा अहो तुम्ही का स्वर्गाला गेलात बाबा, तुमच्या विना हे घर, हा परिवार, सगळी घरातली माणसं सुनी सुनी वाटतात.
का तुम्ही बोलायचे, आनंदानं बोलायचे, आम्हाला काहीतरी विनोद सांगायचे, कुठेतरी घडलेल्या घटना, कुठेतरी बातम्या सांगायचे, गावामध्ये काय चाललेलं आहे काहीतरी चर्चा आमच्या सोबत करायचे. बाबा हा परिवार आता सतत सतत आम्ही तुमची आठवण काढतोय, तुमच्या आठवणीने घाई मुकलून आम्ही रडतोय. बाबा या ना, या ना बाबा, तुम्ही का सांगून स्वर्गामध्ये गेलात? अहो बाबा जायचं होतं, थोडस सांगून तरी जायचं ना, काहीतरी निरोप तरी द्यायचा ना. ही विनोद दादांना आठवण होत असेल, प्रवीण दादांना आठवण होत असेल की काहीतरी बातमी असली गावातील, गावाच्या बाहेरील तर आम्हाला सांगायचे आणि मगच आम्हाला कळायचं की गावामध्ये काय चाललेलं आहे. अनेक प्रकारच्या चर्चा बाबा आम्हाला सांगायचे. करता सवरता आमचा बाप मात्र. सांगायचं तात्पर्य की संसाराकरिता आपण इतका अट्टहास करतो, पण सोबत आपल्या संसार येत नाही. म्हणून बघा, हा संसार सोबत जर येणार नसेल तर सोबत येणार आहे ते भगवंताचं नामचिंतन, आपण त्या भगवान परमात्म्याची केलेली भक्ती आणि आपापल्या रक्ताच्या नातेवाईकांवरती केलेलं प्रेम. आज बाबा निघून गेले असतील, पण आपण बघा त्यांच्या आठवणी मात्र काढत राहतो. कुठेतरी त्यांची सून आठवण काढत असेल की माझे जरी नात्याने सासरे लागत होते, पण एका लेकेप्रमाणे माझ्यावरती इतके जीव लावायचे, इतकं प्रेम करायचे की आज पावलो पावली, पदोपदी, क्षणोक्षणी त्यांची आठवण येते. एखादी माझ्या हातून जर चूक झाली ना, तर एका लेकीप्रमाणे बाबा मला समजूनच सांगायचे. ही आठवण त्यांच्या सुनेला येत असेल, लेकीला सुद्धा आपल्या बापाची आठवण येत असेल, आपल्या वडिलांची आठवण होत असेल की ज्या ज्या वेळी या माहेरात मी यायचो, ज्या ज्या वेळी या माहेरात मी यायची, आल्यानंतर प्रेमानं, मायेनं, लाडानं, आनंदानं विचारपूस माझे बाबा करायचे. बाळा तुझ्या संसारात काही दुःख तर नाही ना? बाळा तुझ्या संसारात काही दुःख असेल, तुझी सासरची मंडळी तुला काही त्रास देत असतील ना बाळा, माझ्यापासून मात्र लपवून ठेवू नको. मी तुझा बाप आहे, कुठल्याच गोष्टीत तुला कमी काही पाडू देणार नाही. घाबरू नकोस बाळा, निसंकोचपणे मला सांग. आणि कुठल्याही प्रकारचं दुःख जर त्या लेकीला असलं तरी लेक आपल्या बापापासून मात्र कदापि ते लपवून ठेवत नाही. हे कधीच लक्षात कधीतरी लक्षात घेतलं पाहिजे. हे कधीच विसरू नका की कुठल्याच दुःखामध्ये आपला बाप आपल्या मदत आपल्याला मदत करत नाही असं होऊच शकत नाही. कितीही मोठं संकट असलं आणि कितीही मोठं दुःख असलं तरी बाप त्या दुःखातून, त्या संकटातून त्या लेकीला मात्र सावरल्याशिवाय राहत नाही. कारुसलासी आम्हावरी बाबा कारुसलासी, कोर करुणा का दुरावलासी, ओरके करुणा का दुरावलासी, आम्हावरी बाबा. भरविला घास आम्हा उपाशी राहुनी, भरविला घास आम्हा उपाशी राहुनी, आयुष्यभराचे ओझे संकटाचे वाहुनी, आयुष्यभराचे ओझे संकटाचे वाहुनी, आधार नाही आता आम्हा या मुलांसी, आधार नाही आता आम्हा या मुलांसी, आम्हावरी बाबा का रुसलासी, आम्हावरी बाबा का रुसलासी, आम्हावरी. आभाळाची छाया आम्हा सागराची माया, आभाळाची छाया आम्हा सागराची माया, संगोपना परिवाराचा झिजविली काया, संगोपना परिवाराचा झिजविली काया, अबोला अचानक हा का दुरावलासी, अबोला अचानक हा का दुरावलासी, आम्हावरी बाबा का रुसलासी, आम्हावरी बाबा का रुसलासी, आम्हावरी बाबा का रुसलासी. आ अशा प्रकारे या ठिकाणी सर्व भोईर परिवाराच्या विनंतीला मान देऊन येण्याचं जे सदभाग्य प्राप्त झालं, सर्व भोईर परिवाराचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. आमच्या सोबत आलेले कीबोर्डची साथ करणारे धीरज दादा असतील, त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करेन. आमच्यासोबत मृदुंगाची साथ करणारे जयेश महाराज असतील, जयेश महाराजांच्या मनापासून आभार व्यक्त करेल. तसेच ऑपरेटिंगवाले दादा असतील, मनापासून त्यांचे आभार व्यक्त करेल. आल्यानंतर आमच्या सर्व मंडळीचा जो पाहुणचार केला असेल म्हणून भोईर परिवाराचे त्याबद्दल सुद्धा मी आभार व्यक्त करेल. एक दीड तास या कार्यक्रमाचं शूटिंग या दादांनी केलं असेल, दादांच्या सुद्धा मनापासून आभार व्यक्त करेल. सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, गणगोत्र परिवार या कुटुंबाच्या.
तुम्ही दुःखा दुःखामध्ये सहभागी झालात आणि कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमामध्ये येऊन या परिवाराच्या कार्यक्रमाची तुम्ही गोड अशी शोभा वाढवली. माता माऊली असतील, बाहेर बसलेले पुरुष वर्ग असेल, तुमचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेल. खरंच जाताना मी नेहमी सांगत असते आणि आजही सांगून जाईल की या संगीतमय प्रवचनाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जे ज्ञानदान झालं ते ज्ञानदान तुम्ही श्रवण केलं, कानावरती काहीतरी चांगलं पडले असेल ना महिला मंडळ, तर घरी जाताना काहीतरी चांगलं घेऊन जावा. घरी जाताना काहीतरी चांगलं घेऊन जावा. हातानं रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. म्हणा रानकी जीवन राम राम, सुंदर माधव मेघ श्याम. बोला जानकी जीवन राम राम, सुंदर माधव मेघ श्याम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. म्हणा महिला मंडळ, हे नामचिंतन आपल्याला प्रभाकर बाबापर्यंत पोहोचवायचं आहे. सीताराम पल्लीकड ये मला पल्लीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.